तर पटापट जॉईन व्हा. आणि मी ठरवलेलं आहे जोपर्यंत गणपती बाप्पा आहे तोपर्यंत लाईव्ह यायचं, कारण छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे आणि मस्त वाटतं, जरा वाईब छान येते. तुम्हाला अगोदर गणपती बाप्पांचं दर्शन करवते मी. हे बघा, छान असे आपले गणपती बाप्पा डेकोरेशन जे मी जे की रोज मी तुम्हाला दाखवत असते लाईव्हमध्ये. आणि काल खूप असं छान महाप्रसाद पण होता एका ठिकाणी, एका मंडळामध्ये आम्ही मस्त महाप्रसाद खाल्लेला आहे. आता कोणाकोणाकडं महाप्रसादाला सुरुवात झाली आहे नक्की कमेंट करून सांगा आणि पटकन लाईव्हला जॉईन व्हा. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आणि आज आहे मला क्लासला सुट्टी. अगोदर आहे ना कोणी दोन तीन मिनटं जॉईनच होत नाही लाईव्हला आणि मग नंतर जॉईन होतात शेवटी शेवटी. मेसेज येतोय. गणपती बाप्पाचे किती छान गाणं लावलेले आहेत. आवाज पण ऐकू येत असेल तुम्हाला आमच्या मंडळामधलं आणि एकदम छान वाटतंय. आज आहे संडे आणि खूप छान असा ब्लॉग शूट केलेला आहे, मी अपलोड पण केलेला आहे. तर तो अपलोडिंगलाच आहे कारण नेटचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे पटापट जॉईन व्हा आणि लाईक करा व्हिडिओला. जॉईन झाले तर कमेंट पण करा आणि व्लॉग कुठून बघता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि जॉईन झाले तर व्हिडिओला लाईक करा. अहिल्यानगर कुठून बोलताय बाईसाहेब? ताईसाहेब म्हटलं असं छान वाटलं असतं.
अहिल्यानगरमधून, महाराष्ट्र अहिल्यानगर. कमेंट करा आणि लाईक पण करा. भरपूर सारे जॉईन झालेले आहेत, पण लाईक करा, एकच लाईक आलेला आहे. आणि Support करा चॅनलला. खूप मेहनत करत आहे मी, तुमच्या सपोर्टची गरज हवी आहे कारण आहे ना. आणि मी माझ्या मुलीचं आहे ना खूप छान असं नऊवारी साडी घालून. रवींद्र आहे, काय नाव आहे ताई? माझं नाव Sarala, पण आपल्या चॅनलचं नाव Shivanya आहे, माझ्या मुलीचं नाव दिलेलं आहे. आणि खूप असं छान तिचे शॉर्ट Vlog मी टाकलेला आहे आणि लॉंग Vlog पण आहे. नऊवारी साडी घालून आम्ही ना गणपती घ्यायला गेलो होतो, म्हणजे स्ट्रीटला, रस्त्याच्या कडेला, म्हणजे असं स्टॉल असतात ना तिथं. आणि खूप छान लोकांचे रिॲक्शन वगैरे आहेत बरं का. म्हणजे असं आहे ना, तिला जी नऊवारी साडी घालून बाईक वगैरे चालवताना व्हिडिओ घेतलेला आहे, तर तो अपलोडिंगला आहे ना, एक टाकलेला आहे. मी दोन Blog शूट केलेले आहेत, तर खूप मस्त आहे, नक्की जाऊन बघा. आणि आवडला तर लाईक पण करा आणि कमेंट पण करा. आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. चॅनलवरती शॉर्ट ब्लॉगसुद्धा टाकलेले आहेत मस्तपैकी. हे बघा आपलं बाप्पांचं डेकोरेशन. काय काम करता तुम्ही? मी टीचर आहे, क्लास घेते मी मुलांचे. चॅनलवरती सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्याने काय होईल मी जे व्हिडिओ टाकले ना त्याची तुम्हाला लिंक येत जाईल. बोला बोलताना ताईसाहेब ऐवजी बाईसाहेब झालं. ओके. प्रल्हाद हाय. ओके, काही नाही. कसं ताईसाहेब म्हटलं ना भरून बोलल्यासारखं वाटतं, दुसरं काही नाही. मला पण असं वाटतंय चॅनलचं नाव ताईसाहेब ठेवा काय. आपल्या चॅनलचं नाव Shivanya mom lifestyle आहे. आणि जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Support करा. मोठ्या यूट्यूबरला तर सगळे सपोर्ट करतात, जरा छोट्या यूट्यूबरला सुद्धा सपोर्ट करत चला आणि लाईक करा हो. माझा मुलगा आहे ना, हे बघा ड्रॉइंग काढतोय बघून. आणि पटापट कमेंट करा, कारण आहे ना मला खूप काम आहे, मला अजून स्वयंपाक करायचा, आज सुट्टी आहे. आणि पण मी ना लाईव्ह आली म्हटलं माझं टायमिंग आहे, मी लाईव्ह येते ह्या टायमिंगला, म्हणजे अकरा ते एकच्या दरम्यान मी लाईव्ह येत असते. जोपर्यंत गणपती आहे ना आपले गणपती बाप्पा, तोपर्यंत मी लाईव्ह येणार आहे.
शिवानंद गिरगावकर हाय, लाईक करा. दोनच लाईक आले आहेत व्हिडिओला. काय होतं तुम्ही लाईक केलं ना जरा म्हणजे लाईव्ह यायला पण छान वाटतं. मिस्टर काय करतात? वर्कर आहेत, मोठ्या जॉबला नाही आम्ही, एकदम सर्वसाधारण फॅमिली, एम I D सीत काम करतात. धन्यवाद लाईक केलं. आम्ही मजुरी करतो, मजूर आहोत आम्ही. तुमचे दादा पण मजुरी करतात कंपनीमध्ये, पंधरा हजार रुपये महिन्यानी, पगार नव्हता सांगायचं मला. आणि मी क्लास घेते मुलांचे. अहिल्यानगर. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि खूप मेहनत करते मी बरं का. म्हणजे ह्या चॅनलवरती तुम्हाला माझे शंभर के फॉलोअर झालेले, शंभर के नाही सॉरी शंभर फॉलोअर झालेले आहेत. आणि मला असं वाटतं लवकर माझं वन के व्हावा. तर तुमच्या कोणी फ्रेंड वगैरे असेल तर शेअर करा, आपलं चॅनलची लिंक शेअर करा, व्हिडिओ शेअर करा की ज्याने एका गरीब घरातल्या लेडीजला सपोर्ट मिळेल. मॅडम स्वयंपाक झाला की नाही झाला? <laughs> स्वयंपाक नाही झाला अजून, कारण आहे ना आज सुट्टी होती ना, तर मी उशिरा उठले. कारण रोज मला सकाळी सातला एक बॅच असते, त्याच्यामुळे मुलांचं आवरून द्यावं लागतं, लवकर उठावं लागतं. तर संडेला सुट्टी असते, संडे फंडे, आणि मग आराम. कारण एक दिवस थोडंसं वेगळं पण पाहिजे ना, आणि आराम पण हवा आहे. कारण मुलांना क्लास म्हणलं ना, छोट्या मुलांना शिकवते मी, खूप ओरडावं लागतं आणि मग हँग होतं डोकं मुलांना शिकून शिकून. त्यात व्हिडिओ बनवायचे, दोन बॅच आहेत आपल्या. पण कसं आहे, काम करावंच लागतं, जरी नको वाटलं तरी, असं इच्छा नसली तरी. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण कसं आहे, सबस्क्राईब जर केलं ना तर ग्रो होईल माझं चॅनल थोडंसं का होईना. आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात Vlog आपला लाईव्ह, तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की कुठपर्यंत आपली लाईव्ह पोहोचते.
माझे काय लिहिलेलं काही समजत नाहीये. माझे दाजी तुम्हाला बोलून म्हणजे असं म्हणायचं आहे की मी दाजी वगैरे म्हणून तुमचे दाजी म्हणजे नाही, काही कळलं नाही काय बोल लिहिलेलं आहे ते. जरा व्यवस्थित टाईप करा ना. माझं मस माझी दाजी मला बोलू नाही हो, काहीच समजत नाही काय बोलते तुम्ही. टायपिंग व्यवस्थित करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही मला सांगा बरं. पटकन सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर व्हिडिओसुद्धा बघा. आणि तुम्ही कुठून ब्लॉग बघत आहात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आपले गणपती बाप्पा बघा बसवलेले आहेत, हे बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे. साधं सिंपलच आहे, मुलांनी केलेलं आहे. सॉरी मॅडम का सॉरी मॅडम कशाबद्दल? हे बघा कसं वाटलं गणपतीचं डे डेकोरेशन, गणपती बाप्पांचं डेकोरेशन एकदम साधं सिंपलच केलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं का सांगा मला कमेंट करून. आणि काही विचारायचं असलं तर विचारा, कमेंट करा. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आपण सलग आता अकरा दिवस लाईव्ह येणार आहोत, म्हणजे आज तिसरा दिवस आहे वाटतं गणपती बाप्पांचा. ह्याच टायमिंगला अकरा ते एकच्या दरम्यान येणार आहे. मला स्वयंपाक करायचा आहे तर पटापटा जॉईन व्हा आणि तुमचे काही प्रश्न असले तर विचारा. भारी आवडलं, काय आवडलं?
गणपतीचे डेकोरेशन.
डेकोरेशन हो छान केले आपल्या मुलांनीच केले, माझ्या मुलांनी. संभाजीनगर, संभाजीनगर माझं सासर आहे.
आणि कोपरगाव माझं माहेर आहे. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. कमेंट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिले सबस्क्राईब करा, कारण आहे ना सबस्क्राईब करत नाही तुम्ही. आणि फक्त सबस्क्राईब करू नका, तर लॉंग व्लॉग जे आहेत ना आपले ते बघा. लाईक डन. धन्यवाद अविनाश दादा. प्रल्हाद लगाने, संभाजीनगर माझं सासर आहे दादा. म्हणजे तिथं छोटंसं गाव आहे, ते आहे संभाजीनगरजवळ. हे बघा. आणि लॉंग शॉर्ट दोन्ही व्लॉग बघा आणि Support करा. मोठ्या यूट्यूबरला तर सगळे सपोर्ट करतात, तर छोट्या यूट्यूबरला सुद्धा करा. आणि आमचे ब्लॉग बघा, खूप मेहनत करून बनवतो. आणि फक्त एवढंच आहे की बघत नाही कोणी जास्त, तर बघत चला, कसे वाटतात ते सुद्धा सांगा. कारण आपल्याकडे जास्त भारी फोन वगैरे किंवा कॅमेरे वगैरे नाही आहे. साधे कॅमेरे आपण व्हिडिओ शूट करतो, त्यामुळं कसं आणि एवढी आयडिया पण नाही ना आपल्याला. तुमच्या मुलाचं नाव काय आहे? मुलाचं नाव गौरव. माझ्या मुलाचं नाव गौरव आहे. प्रल्हाद लगाने दादा, चॅनलला सबस्क्राईब केलं का ते सुद्धा सांगा.